शेतकऱ्यांना एकरी पस्तीस हजार रुपये देण्यात येतात. आम्ही सगळे निकष बाजूला ठेवले, सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवल्या. या शेतकऱ्यांसाठी आपण नाही कायमस्वरूपी दर महिन्याला या शेतकऱ्यांसाठी आपण शेतकरी सन्मान योजना आपण केली. सहा हजार केंद्राचे होते, सहा हजार आपण टाकले. शेतकरी सन्मान योजना आपण केली, पीक विमा योजना आपण केली, एनडीआरएफ चे नियम तोडून टाकले, बाजूला ठेवले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं ते देण्याचा निर्णय घेतला. दोन हेक्टरचं नुकसान होतं ते तीन हेक्टरचं देण्याचा निर्णय घेतला. ऑक्टोबरमध्ये झालेलं नुकसान आपण पाहिलं. या नुकसानीमध्ये देखील आपण शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलो. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण सरकारने दिलं. शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्याचं या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे. लाडक्या बहिणींचा पण आहे. लाडक्या बहिणींना आम्ही योजना सुरू केली. अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, अनेक लोक कोर्टात गेले, परंतु तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, ती योजना सुरू झाली. तुम्हाला मी सांगतो, या योजनेसाठी वर्षाला किती खर्च आहे? पंचेचाळीस हजार कोटी रुपये. कोणी हिंमत केली नसती, धाडस केलं नसतं, पण तुमच्या भावाने धाडस केलं. मी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू झाली आणि आम्ही निर्णय घेतला महायुती सरकारने. मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही तिघं होतो. आणि पण इच्छा शक्ती लागते, ताकद लागते, धाडस लागतं निर्णय घ्यायला, आणि ते घेतलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही योजना कोणी किती अफवा पसरवल्या, कोणी माईकाला लावला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आम्ही सगळे निकष बाजूला ठेवले, सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवल्या. भले आता शेतकऱ्याला देताना काय अटी शर्ती करायच्या? देताना हात आकडता आम्ही घेत नाही, देताना दोन्ही हाताने देतो, कारण आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, एक गरिबी काय असते मी पाहिली आहे, आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना सुरू झाली, शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, अनेक योजना सुरू झाल्या, ज्येष्ठांसाठी योजना सुरू झाल्या. आता प्रताप सरनाईक मंत्री परिवहनचे, त्यांना सांगितलंय की आता तुम्ही तीर्थाटन एसटीचं तीर्थाटन योजना सुरू करा. माझ्या सिनियर ज्येष्ठ लोकांना तीर्थयात्रा झाली पाहिजे, दहा तीर्थक्षेत्रात जाता आलं पाहिजे, यासाठी योजना आता नवीन आपण सुरू केलेल्या आहे. शेतकऱ्यांना एकरी पस्तीस हजार रुपये देण्यात येतात. मी आपल्याला सांगतो, पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत. हे मी आपल्याला हे सांगतो, पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला. पस्तीस हजार का देतात त्याची चौकशी करू आपण. आणि म्हणून पन्नास हजार रुपये एकरी देण्याचा निर्णय आपण घेऊ, कारण सरकारने ठरवलेला आहे. काही लोक विचारतात की कर्जमाफीचं आश्वासन तुम्ही दिलंय, बोले हो आम्ही दिलंय. एक बैठक आमची मुख्यमंत्री आमची झाली आहे. तुम्हाला मी सांगतोय, कमिटी गठीत झाली आहे. अहवाल आला, योग्य वेळी तुमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो, कारण हे आमच्या वचननाम्यात आहे. आणि आम्ही वचननामा प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही, आम्ही चुनावी जुमला म्हणणारे नाही, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. त्यामुळे तुम्हाला विश्वास देतो, जे जे आम्ही आश्वासन दिलंय निवडणुकांमध्ये, ही सर्व आश्वासनं पाळण्याचं काम जबाबदारी आमची आहे.